नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी अतिशय खास व महत्त्वाच्या किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत उपयुक्त टिप नंबर 1, कुठलीही नवीन डिश बनवताना एकदा रेसिपी व्हिडिओ नक्की पाहावेत. यामुळे आपली डिश परफेक्ट येते आणि आपल्याला अचूक अंदाजही येतो. तर तुम्ही पण कोणतीही नवीन डिश बनवताना ही टीप नक्की फॉलो करा. टिप नंबर 2, बिर्याणी बनवताना त्यात खडे मसाले दाताखाली आल्यावर त्याची एक वेगळीच चव लागते आणि काही जणांना हे खडे मसाले असे दाताखाली आलेले अजिबात आवडत नाही. यासाठी मसाले बारीक पावडर करून बिर्याणीमध्ये वापरावे. टिप नंबर 3, दोडक्याची भाजी बनवताना त्यात अगदी भरपूर प्रमाणात खसखशीचे वाटण घालावे. तसेच ताजा कुटलेला लसूण, खोबरं, आलं याची पेस्ट पण यामध्ये घालावी. यामुळे दोडक्याची भाजी खूपच जास्त चवदार अशी लागते. तर अशी भाजी जर तुम्ही बनवली तर न खाणारे देखील दोडक्याची भाजी नक्की खातील. टिप नंबर 4, आप्पे बनवताना आप्पे टम्म फुगतील यासाठी आप्पेच्या पिठात अंडे घालावे. यामुळे आप्पे छान असे टम्म फुगतील व आप्पे पत्राला अजिबात चिटकत नाहीत. तर आप्पे बनवताना ही टीप तुम्ही ट्राय करू शकता. टिप नंबर 5, घट्ट वरणात म्हणजेच शिजलेल्या डाळीच्या गोळ्यात बारीक चिरलेला कांदा तसेच तिखट, मीठ, थोडा गोडा मसाला व हिरवीगार लुसलुशीत कोथिंबीर घालून घ्या. यामुळे मस्त तोंडी लावणे तयार होते. पोळी व भाकरीसोबत याची चव एकदम झक्कास व झटपट असे गोळा वरण तयार होते. तर तेच तेच खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल तर ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. टिप नंबर 6, भाजलेल्या शेंगदाण्याची साले अजिबात काढू नयेत. सालासकट कूट करावे, कारण सालात एक प्रकारचे जीवनसत्वे असतात, ते आपल्या हृदयासाठी चांगले असतात, त्यामुळे सालं खावीत. तर तुम्हाला पण भाजलेल्या शेंगदाण्याची सालं काढण्याची सवय असेल तर ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. अतिशय खास टिप नंबर 8, दिवसातून एकदा तरी खळखळून हसा. यामुळे मानसिक आरोग्य चांगले राहते. तर निरोगी आरोग्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त टिप नंबर 9, प्रत्येक भाजी व खिचडीमध्ये थोड्या प्रमाणात अद्रक वापरल्यास अन्नाचे पचन हे लवकर होते, पण जास्त प्रमाणात वापरू नये, त्यामुळे शरीरात उष्णता देखील वाढू शकते. तर तुम्ही पण भाजी किंवा खिचडीमध्ये जर अद्रक वापरत असाल तर ही टीप नक्की फॉलो करा. अतिशय उपयुक्त टिप नंबर 10, धने व जिरे पूड बरेच दिवस टिकवायचे असेल तर त्यात मोठ्या मिठाचे खडे मिसळून ठेवावेत. यामुळे धने व जिरेपूड जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. अतिशय खास टीप नंबर 12, जीवनात तुम्ही कोणतेही काम करत असाल तर तुम्ही कधीही प्रयत्न करणे सोडू नका, कारण कदाचित तुम्ही यशाच्या एक पाऊल दूर असाल. तर जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी बऱ्याच अडचणी आल्या तरी तुम्ही तुमचे प्रयत्न कधीही सोडू नका. अतिशय खास टीप नंबर 13, पुदिना चटणी बनवताना त्यात थोडेसे काजू घालावे. यामुळे चटणी खूप दाटसर अशी होते व कलरही खूप छान येतो. तर पुदिना चटणी बनवताना ही टीप तुम्ही नक्की ट्राय करू शकता. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.